नमस्कार सगळ्यांचं OOAcademy Pune या ठिकाणी स्वागत आहे. आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची जी भरती या ठिकाणी चालू आहे त्या भरतीला स्थगिती देण्यात येत आहे. आजचा लेटेस्ट GR आलेला आहे. त्या भरतीला स्थगिती का देण्यात आलेली आहे, कशामुळे देण्यात आलेली आहे याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी तुमच्यापैकी ज्या महिलांची डिग्री पूर्ण आहे, ज्या महिलांची डिग्री पूर्ण आहे आणि ज्या महिलांना अंगणवाडी सुपरवायझर व्हायचं आहे, ज्या महिलांना अंगणवाडी सुपरवायझर व्हायचं आहे त्या महिलांसाठी एक सुवर्ण संधी आहे. 520 पदांची सुपरवायझरची जाहिरात या ठिकाणी येऊ घातलेली आहे. किती? 520 पदांची सुपरवायझरची जाहिरात या ठिकाणी येऊ घातलेली आहे. अशा जाहिरातमध्ये तुम्ही भाग घेऊन त्या ठिकाणी तुम्ही सुपरवायझर होऊ शकता. तसंच तुमच्यापैकी जर कोणी अंगणवाडी सेविका असेल तर त्यांची सुद्धा अंतर्गत भरतीची सुद्धा जाहिरात येऊ घातलेली आहे, तर तेथे आपण प्रवेश घेऊ शकता. अशा बॅचमध्ये याच्यासाठी आपल्या OO अकॅडमीच्या दोन बॅचेस या ठिकाणी स्टार्ट झालेले आहेत, ज्याच्यामध्ये एक आहे मेंटरशिप बॅच ज्याच्यामध्ये 100% गॅरंटीवाली आणि दुसरी आहे सरळ सेवा, दुसरी आहे रेग्युलर बॅच. तर अशा दोन बॅचेस या ठिकाणी आहे. आपण 2500 रुपयामध्ये वर्षभर बॅच अशी तुम्हाला ऑफर देण्यात येत आहे, जी वर्षभर तुम्ही जॉईन करू शकता. बघा, अंगणवाडी सुपरवायझरचं तुमचं जे स्वप्न आहे, जेव्हा तुम्ही अंगणवाडीमध्ये जासाल नंतर 10 वर्ष होतील, नंतर मग परीक्षा देसाल, तोपर्यंत कितीतरी काळ जातो, तोपर्यंत तुम्हाला या ठिकाणी आजच ती सुवर्ण संधी आहे सुपरवायझर होण्याची. तेथे सुद्धा परीक्षा असते, तर तुम्ही या बॅचमध्ये काय करू शकता, जॉईन करू शकता. त्यासाठी तुम्हाला एकच प्रश्न आहे, 8010457760 या नंबरवर आपल्याला कॉल करायचा आहे. नंबर लिहून घ्या. लाईव्ह बॅच असतो, रेकॉर्डेड असते, तुमच्या सोयीनुसार तुम्ही बघू शकता. कोणतीही महिला या ठिकाणी फॉर्म भरू शकतो ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे. तर या ठिकाणी आता आपण त्यांचा GR बघूया की GR काय आलेला आहे. त्या GR नुसार या ठिकाणी तुमचं काय पत्रक आलेलं आहे, शुद्धी पत्रक आलेलं आहे. अंगणवाडीचा तुमचं या ठिकाणी GR आलेला आहे, ज्या GR नुसार अंगणवाडीची जी भरती आहे ती स्थगित करण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी अंगणवाडी कर्मचारी, लक्षात ठेवा, ही भरती प्रक्रिया स्थगित, सॉरी रद्द झालं तोंडात स्थगित करण्यात आलेली आहे. तरी या ठिकाणी 10/9/2024 या ठिकाणी पत्र आहे. सर्व जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद सर्व, सर्व बाल विकास अधिकारी, नागरी प्रकल्प सर्व. विषय आहे की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या भरतीबाबत महिला बाल विकास विभागातील पत्र क्रमांक 2/2/2023, 27/2/2024, 9/9/2024 नुसार तसंच 3/9 ही जे या ठिकाणी जे आदेश आहेत त्या आदेशानुसार बघा आपण वाचूया काय दिलेलं आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीकरता अटी शर्ती संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयामध्ये विविध करण्यात आलेले आहेत. सदर शासन निर्णयामध्ये सामाजिक व आर्थिक मागास वर्ग SEBC करता गुणांकन आणि अन्य काही बाबी समाविष्ट करून शासन निर्णय सुधारित करण्यासंदर्भात या आयुक्तालयाचे पत्र क्रमांक 5006 दिनांक 28/8/2024 अन्वये शासनात प्रस्तावित करण्यात येत आहे. म्हणजे 28/8 या ठिकाणी पाठवलेला आहे. त्या अनुषंगाने शासनाने संदर्भ क्रमांक 4 चे पत्र आयुक्तालयास पात्र झाले आहे. शासनाचे संदर्भीय पत्र यासोबत जोडलेले आहे. सदर शासन पत्रातील मुद्दा क्रमांक 2 आणि 3 नुसार खालीलपणे कार्यवाही करण्यासाठी सूचित करण्यात आलेले आहे. तर काय सूचित करण्यात आलेलं आहे? तर असं सूचित करण्यात आलं की आयुक्तालयाने दिनांक 28/8/2024 रोजी सादर केलेल्या प्रस्तावाबाबत अंतिम निर्णय होईपर्यंत राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची सरळ सेवेने करावयाची भरती प्रक्रिया स्थगित ठेवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. काय आहे? सरळ सेवेने म्हणजे नवीन निवडणवाले, सरळ सेवेने म्हणजे नवीन भरती आणि पदोन्नती म्हणजे ते इंटरनल भरती. तर सरळ सेवेने करायची भरती प्रक्रिया स्थगित ठेवण्याचे निर्देश आलेले आहेत. त्यानुसार पुढील कार्यवाही करावी. तथापि अंगणवाडी मदतनीस पदावरून अंगणवाडी सेविका पदावर येणाऱ्या थेट नियुक्तीबाबत माननीय उच्च न्यायालय यांची बघा थेट अंगणवाडीवरून थेट मदत सेविका यांची रीट याचिका क्रमांक 77/16/2023 नुसार 3/9/2024 रोजी दिलेले आदेश विचारात घेऊन पुढील आवश्यक ती कार्यवाही करावी असं या ठिकाणी उच्च न्यायालय मुंबई यांनी आदेश दिलेला आहे 3/9/2024 रोजी, म्हणजे या ठिकाणी 4 दिवसा अगोदर तो आदेश दिलेला आहे 3 तारखेला. त्यानुसार या अनुषंगानं कळवण्यात येते की उपरोक्त मुद्दा क्रमांक 2 मधील निर्देशानुसार राज्यातील अंगणवाडी सेविका मदतनीस यांची सरळ सेवेने म्हणजे जाहिरातीद्वारे करावयाची भरती प्रक्रिया तात्काळ स्थगित करण्यात यावी. तसेच मुद्दा क्रमांक 3 नुसार उच्च न्यायालय यांच्या पत्र क्रमांक 3/9/2024 रोजीच्या आदेशान्वये अंगणवाडी मदतनीस पदावरून अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्तीची पदभरतीची कारवाई देखील उपरोक्त संदर्भ क्रमांक 2 च्या दिनांक 27/2/2 रोजीच्या शासन निर्णयातील शैक्षणिक अर्हतेनुसार तात्काळ पूर्ण करावी. काय सांगितलेले आहे? उपरोक्त संदर्भ क्रमांक 2 च्या 27/2 रोजीच्या शासन निर्णयानुसार या ठिकाणी ती तात्काळ पूर्ण करावी, सॉरी या ठिकाणी ती पूर्ण करायची सांगितलेली आहे. तर या ठिकाणी सगळं कैलास पगारे यांची सही आहे, आयुक्त आहे जे मुंबईला. तर या ठिकाणी सगळे GR त्यांनी जोडलेले आहे. शासन निर्णय 9 सप्टेंबरचा या ठिकाणी हा शासन निर्णय आहे. त्या ठिकाणी अंगण पद भरतीबाबत त्यांनी दिलेला आहे, सर्व पत्र गेलेले आहेत.
गुणांच्या बाबी या ठिकाणी असल्यामुळे पूर्ण शासन निर्णय वीरा ठाकूर सहसचिव यांनी दिलेला आहे महाराष्ट्र शासनचं. नंतर या ठिकाणी कोर्टाचा आदेश सुद्धा दिलेला आहे. त्या कोर्टाच्या आदेशानुसार आपल्याला हे काय करायचं आहे, संपूर्ण करायचं आहे. तर ही जी PDF आहे पिटिशनवाली, ही सर्व तुम्हाला @OOAcademy, OOAcademy या टेलिग्राम चॅनलवर भेटणार आहे. ही भरती सध्याची तात्पुरती स्थगित करण्यात आलेली आहे. नवीन अपडेट्स तुमच्या समोर मी या ठिकाणी नक्कीच घेऊन येणार आहे. तोपर्यंत व्हिडिओला आपण लाईक करायचा आहे, चॅनल सबस्क्राईब करायचा आहे आणि आपण सर्वांनी या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर पदे तसंच इतर पदांच्या भरतीसाठी तयारी चालू करावी. आपल्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत. बेसिक पासून तर ॲडव्हान्स पर्यंत तुमची सगळी तयारी करून घेतली जाणार आहे. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. लवकरच भेटू नवीन अपडेट्स. आणि कृपा करून ही भरती कधी होईल यासाठी कोणीही कॉल करू नये. त्या भरतीसाठी कोणी कॉल करू नये. जशी भरतीचा अपडेट येईल आम्ही तुमच्या समोर त्या ठिकाणी घेऊन येणार आहे. तसंच तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही व्हॉट्सअपला त्या ठिकाणी करायचे आहेत. हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे 8010457760. कारण की या ठिकाणी भरती कधी सुरू होईल आमच्याकडे नुसतं कॉल करून विचारू नये आम्ही. मात्र दुसरं काही प्रश्न असेल तर व्हॉट्सअप मेसेज तुम्ही करायचा आहे आणि बॅचसाठी तुम्ही कॉल करायचा आहे. Thank you, धन्यवाद.